Shivsena शाखा क्रमांक 66 तर्फे रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन, सामाजिक सलोख्याचा संदेश. Vainganga news live network, Mumbai. Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या शाखा क्रमांक 66च्या महिला शाखा संघटिका मिनाली पाटील यांनी पवित्र रमजान महिन्यानिमित्त रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन केले. या विशेष कार्यक्रमात शिवसेना उद्धव Balasaheb Thakre अंधेरी पश्चिम महिला विभाग संघटक अनिता बागवे तसेच शाखा प्रमुख उदय महाले यांनी आपली उपस्थिती लावली. इफ्तार पार्टीमधून विविध समाज घटकांमध्ये सलोखा आणि एकात्मतेचा संदेश दिला गेला. कार्यक्रमाचे आयोजन यशस्वी करताना मिनाली पाटील आणि प्रथमेश पाटील यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे आणि सहकार्य करणाऱ्या व्यक्तींचे मनःपूर्वक आभार व्यक्त केले. जगदीश का काशिकर, मुक्त पत्रकार व गुंतवणूक, रोजगार, नोकरी, कामगार समस्या, कायदे सल्लागार, Mumbai, Maharashtra. व्हाटसअप 9 अब्ज 76 कोटी 84 लाख 25,757.
महिला शाखा संघटक मिनालीताई पाटील शाखा संघटक झाल्यानंतर हा अशा प्रकारचा पहिला उपक्रम या ठिकाणी रोजा इफ्तार पार्टीच्या माध्यमातून.
नाही, अत्यंत स्तुत्य उपक्रम. गेली मागील काही वर्ष सातत्याने मायलेक दोघंही, मग मिनालीताई पाटील असू देत, प्रथमेश पाटील असू देत, हे सातत्याने इफ्तारचा कार्यक्रम राबवत आलेले आहेत आणि अनइंटरप्टेड, त्याच्यात खंड पडलेला नाही. तर हा कार्यक्रम खरोखरच एक ऐक्यतेची भावना निर्माण करून देणार आहे. आणि आता जसं या भाऊनी सांगितलं, शेवटी आपणही एक त्याच संकल्पनेला मानतो की निर्गुण निराकार निर्विकार परब्रह्म, त्या एका परब्रह्माचेच आपण सगळी मुलं आहोत. तीच शिकवण इस्लाम धर्मात पण तीच दिलेली आहे. फक्त याचा विपर्यास काही लोक करून जे धर्मभेद जातीभेद करू पाहतात आणि त्यांचा एक पॉलिटिकल एजेंडा असतो, त्याच्यासाठी ते वापर करतात त्याचा आणि गोरगरिबांवरती अन्याय करतात. पण जसं यांनी सांगितलं, मी यांच्याशी सहमत आहे की शेवटी ईश्वर हा एकच आहे, तो निर्गुण आहे, तो निराकार आहे, तो निर्विकार आहे. तीच ती परब्रह्माची व्याख्या आहे. आणि आज ह्या उपक्रमातून खरोखर या दोघा मायलेकांनी जे आज सिद्ध करून दिलेलं आहे, शेवटी माणूस आणि माणुसकी हेच महत्वाचं आहे, हे या कार्यक्रमातून सिद्ध होतं.